नमस्कार, Potobaमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आत्ता करणार आहे आजी पणजीपासून चालत आलेलं दोन मिनिटाच्या आत तयार होणारं मोदक करण्यासाठी लागणारं गुळ खोबऱ्याचं सारण, जे करायला सोपं आणि पौष्टिकही आहे. तर सुरू करूया स्टेप बाय स्टेप गुळ खोबऱ्याचं सारण करण्याची प्रोसेस. आणि यासाठी सर्वात आधी एका भांड्यात सव्वा वाटी किसलेलं सुकं खोबरं घ्यायचं. यावर सव्वा वाटी गुळाची पावडर घालायची. जर का गुळाची पावडर नसेल तर फोडलेला किंवा चिरलेला गूळ घ्यायचा. आवडीनुसार मिक्स ड्रायफ्रूटचे तुकडे, एक चमचा भाजून जाडसर कुटलेली खसखस. खरं तर आजी जे सारण तयार करायची त्यात ड्रायफ्रूट नसायचे, यामुळे ड्रायफ्रूट ऑप्शनल आहेत. एक चमचा वेलची आणि जायफळ पावडर, अर्धा चमचा सुंठ पावडर आणि सर्वात शेवटी सव्वा चमचा तूप घालून सगळं चांगलं मिक्स करायचं. मिक्स करत असताना हातातल्या उष्णतेमुळे सारणाला थोडा ओलसरपणा येतो. जर का तुम्हाला वाटलं तर तुम्ही हे मिक्सरच्या भांड्यात थोडा वेळ फिरवून घेऊ शकता. याच सारणापासून तयार होणारा मोदक उकडताना सारणातील गूळ पातळ होतो आणि मोदक खाताना गुळाचा पाक जिभेवर सगळीकडे पसरतो. याची चव अप्रतिम अशीच लागते आणि जिभेवर शेवटपर्यंत रेंगाळत राहते. सणासुदीच्या दिवसात स्वयंपाकघरात खूप सारी पूर्वतयारी करून ठेवलेली असते, जसं की सुकं खोबरं किसणं, त्याचे काप करणं, सुंठ, बडीसोप, वेलदोडे, जायफळ याची पावडर करणं, खसखस भाजणं, याचबरोबर सुक्या मेव्याचे काप करणं. ही सगळी पूर्वतयारी असली की कोणताही पदार्थ अगदी पटकन केला जातो. मोदक करण्यासाठी पौष्टिक आणि रुचकर गुळ खोबऱ्याचं सारण तयार झालेलं आहे. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओची लिंक तुमचे मित्रमैत्रीण, नातेवाईक यांच्याबरोबर शेअर करा. हा व्हिडिओ पाहिला याबद्दल धन्यवाद.